देखील येते, परंतु अ, आम्हाला त्याची आवश्यकता पडणार नाही. आमच्याकडे सफिशियंट मॅनपॉवर आहे आणि उपलब्ध मनुष्यबळातून आम्ही हा सगळा प्रकार अ, व्यवस्थितपणे हाताळतो. काल काल जो प्रकार घडला त्याच्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक यांनी संध्याकाळच्या वेळेला अ, शांतता बैठकीचं आयोजन देखील केलेलं होतं. आजचे जे काही संयोजक आहेत त्यांनाही त्या ठिकाणी अ, पाचारण करण्यात आलेलं होतं. सगळी चर्चा व्यवस्थित झालेली होती आणि फक्त आम्ही निवेदन देऊन त्या ठिकाणाहून डिस्पर्स होऊ अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ठरलेल्या असताना आज आंदोलनासाठी किंवा निवेदन देण्यासाठी येतानाच हा प्रकार घडलेला आहे. अ, माझी आता ह्या निमित्ताने सर्व परभणी वासियांना आणि अ, सगळ्याच अ, जनतेला अ, ही हे आवाहन राहणार आहे की जो काही प्रकार काल घडला त्या संदर्भामध्ये रीतसर गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याच्यामधला आरोपी कालच अटक झालेला आहे. आता एवढा सगळा कायदेशीर सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी अशा प्रकारे अ, प्रशासनाला धारेवर धरणं किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे योग्य नाही आणि म्हणून मी सर्व आंदोलनकर्त्यांना या निमित्ताने आवाहन करतो की त्यांनी अ, कुठलंही कायदा सुव्यवस्था अ, प्रश्न निर्माण न करता आपापल्या घरी जावं आणि या ठिकाणची जी शांतता सुव्यवस्था आहे ती अबाधित ठेवावी.
Bureau report, H N Network.